चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारं असे खमंग असे आपले धपाटे. तर धपाट्याला मी हिरव्या मिरच्या वापरणार आहे. तर हिरवी मिरची असं मधनं कट करून घेतलेली आहे, बघू शकताय. तर एकदम अख्खी हिरवी मिरची टाकली तर फुटण्याची शक्यता असते, बी वगैरे डोळ्यात जाण्याची भीती असते. तर असं मधनं दोन एकाच्या दोन करायचे आहेत आणि मोडून असं भाजायचं आहे. तर भरपूर सारा असं लसूण घेतलेला आहे आणि मिरची पण भरपूर घेतलेली आहे. दोन चमच जिरं घेतलेलं आहे. असं मस्त मिरचीला डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघू शकताय या पद्धतीने आता मस्त छान अशा मिरच्या पण भाजलेल्या आहेत. अगदी थोडंसं याच्यावर तेल सोडून घेऊया आपण. तर तेल सोडल्याच्या नंतर गॅस आता मी बंद करते. तर तवा गरम असते, याच्यावरच परतून घ्यायचं आहे. तर मस्त खमंग आता आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. तर तुम्हाला खलबत्त्यामध्ये वाटायचं असेल तर वाटू शकताय. खलबत्त्याची चव आणि जास्त ठेच्याला येते. तर मी मिक्सरला बारीक करून घेते. तर तुम एकदम असं भरड भरड असं काढलेलं आहे, एकदम बारीक न करता थोडंसं असं भरडच काढलेलं आहे. बघू शकताय मस्त असा सुगंध येतोय आणि खावंसं वाटतंय, एवढं छान असा सुगंध येतोय खरड्याचा. आणि असा मस्त कवळा असा छान असा दुधी भोपळा आहे आणि शरीराला थंडावा देणारा दुधी भोपळा असा उन्हाळा स्पेशल. तुम्हाला जर भाजी आवडत नसेल तर असं तुम्ही धपाटे करून खाऊ शकताय. एकदम अशी टेस्टी, मऊ, लुसलुशीत, दोन तीन दिवस टिकणारे असे आपले धपाटे. तर याला स्वच्छ धुवून मी असं मधनं कट करून खिसून घेते. या धपाट्याची चव एकदम टेस्टी लागते, खूपच भारी. एवढे धपाटे छान होतात ना, तुम्हाला जर अजिबात भाजी आवडत नसेल, हे जर तुम्ही खाल्लं तर आठवड्यातून दोन तीन वेळा करून द्या माणसाला, एवढे एकदम असं करून खासाल, एवढं धपाटे होतात. चव तर खूपच छान लागते याची. तर आता मी धप दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही याच्यात प्रमाण पिठाचं वाढू शकताय तुम्ही तुमच्या याच्यानुसार. तर मी याच्यामध्ये आता आपण भाजून घेतलेल्या मिरचीचा खरडा घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे, ओवा असं क्रश करून घालायचा आहे. छान सुगंध येतोय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. मी हिरव्या मिरचीचा खरडा पण घातलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट. आता दुधी भोपळा खिसून घेतलेला घेतलेला आहे भरपूर आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, बघू शकताय. तर चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे वरनं. तर याला आता मिक्स करून घेऊया. तर पाणी न घालता अगोदर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दुधी भोपळ्याच्या अंगीच भरपूर पाण्याचं प्रमाण जास्त असते. तर असं लागेल तसं पाणी घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर याच्यामध्ये छान आता अगदी थोडंसं तेल घालते मी. तेलामुळे आपले धपाटे मऊ लुसलुशीत राहतात असे आणि दोन तीन दिवस टिकणारे आपले धपाटे.
तीन दिवस सहज टिकतील असे धपाटे. मस्त छान असं आता हे भिजवायचं आहे आपल्याला. एक दहा मिनिट आपण असंच याला आता भिजत ठेवूया. एक दहा मिनिटाच्या नंतर मग घेऊया करायला. तर आता दहा मिनिट झालेलं आहे, पीठ पण आता व्यवस्थित भिजलेलं आहे. तर असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही साईज बनवू शकताय. तर आपले धपाटे छोटे छोटे छान वाटतात, तर छोटे छोटेच बनवायचे आहेत. तर एक कॉटन रुमाल घ्यायचा आहे आणि कॉटन रुमाल पाण्यात भिजवून घ्यायचा आहे. स्वच्छ रुमाल असावं, तर पाण्यात असं भिजवायचं आहे आणि याच्यावर आपल्या धपाट्याचा गोळा ठेवायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं बरं का, नाही तर हाताला चिटकल्या जाते. तर मस्त छान असं तवा पण इकडं गरम झालेला आहे. वरनं तेल सोडून खमंग धपाटे भाजून घेऊया. तर पूर्ण वल्ला रुमाल करायचा आहे आणि वल्ला रुमाल करूनच आपल्याला धपाटे याच्यावर थापायचे आहेत. जर तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल तर तुम्ही लाटून पण करू शकताय, मग लाटण्यानं असं लाटून पण करू शकता याच्या पोळपाटावर. तर हे पण असं अगदी सोपी पद्धत आहे. ओला रुमाल करायचा पाण्याने आणि हाताला पाणी लावून असं जेवढं पातळ पाहिजे तेवढं असं पातळ करून घ्यायचं आहे. अलगद हाताने तव्यावर धपाटा टाकायचा आहे आणि मस्त असं छान सगळीकडून असं तेल सोडून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त छान असं तेल सोडून आणि गॅसवर असं मस्त छान भाजून घ्यायचं आहे धपाटं. मस्त असा कलर आलेला आहे धपाट्याला, बघू शकताय. मस्त लसूण मिरचीचा असं सुगंध छान असे धपाट धपाटे भाजताना येतोय ना, कधी खाईन असं वाटते. खूप खमंग असे आपले धपाटे भाजून घेते आता मी. आणि मऊ लुसलुसीत दोन तीन दिवस टिकणारे, प्रवासात कुठेही घेऊन म्हणजे घेऊन जाऊ शकताय तुम्ही. मस्त छान असे खरबूज धपाटे मऊसूत तयार आहेत. तर आता मी खा खाण्यासाठी धपाटे तयार आहेत. तर हिरव्या मिरचीचा खरडा आहे, ताकाची कढी आहे, दही आहे आणि मसाले भात पण बनवलेले आहे. तर आज दुप.